गुड मॉर्निंग फ्रेंड्स, जय शिवराय. तर आज 8 मे आणि सकाळचे 8 वाजून 30 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. तर आता इथून पुढं बघूया आज दिवसभरात किती अर्निंग होतं आहे, किती काम होतं इथे. चला तर मग सुरुवात करूया. ola आणि uberवर आज आपण बिझनेस करणार आहोत. मीटर आलं तर मीटरने जाऊया, uberचं काही भाडं आपण मीटरने मारूया, ऑफलाईन पण बुकिंग मारूया आल्या तर. चला तर मग दिवसभरात कसा बिझनेस होतोय कळेलच तुम्हाला. तर आता दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे दुसरी आपली, आणि ही KSB चौकात आपण सोडली आक्रोडी चौकातून आणून. पहिली ट्रिप आपण गुरुद्वारा चौकातून आक्रोडी चौक ती 50 रुपये झाले आणि हे आता 80 रुपये. पण मित्रांनो मला दाखवताना 100 रुपये दाखवले होते, पण मी काय केलं KSB चौकातच ड्रॉप केला टाटाच्या इथं आणि मला मॅप कसा फिरून दाखवत होता. तर पहिला ola तेवढंच पैसे द्यायचे जेवढं उचलताना दाखवतो, पण आता जेवढं रनिंग कमी कमी होईल तर तेवढेच पैसे देते आता. म्हणजे माझं रनिंग कमी झालं, जवळजवळ 1 किलोमीटर कमी झालं, तर मग मला 80च रुपये दिले. तर आता तुम्ही पण लक्षात ठेवा. तर आता आपण औंधमध्ये आणि आपण हे शाहूनगर नाही भोला हॉटेल माहीत असेल तुम्हाला KSB चौकात आहे, तिथून आपण ट्रिप बसवली olaची आणि इथं सोडली. 228 कॅश घेतलेले आहेत, म्हणजे ऑनलाईन कस्टमरने पेड केलेले आहेत आपल्याला. तर आता आपण इथून जवळ नागरस रोड आहे, तिथून आपल्याला ट्रिप पडेल, कारण आता इथून मॉलच्या साईडनी काय ट्रिप पडणार नाही. जाऊया पुढं आणि तिकडून बघूया बालेवाडी लागू दे, बाणेर लागू दे, पाषाण लागू दे, काय असेल ते हिंजवडी, वाकड भेटू दे, सगळं घेऊ आणि निघूया आपल्या घराकडच्या इकडं. तर आतापर्यंत आपण 4 olaला ट्रिप मारलेले आहेत, uberला अजून एकही ट्रिप मारलेली नाहीये आणि बऱ्यापैकी काम झालेलं आहे. लेट आलो होतो पण थोडा कव्हर केलेला आहे. तर किती झालेत, 350-400 रुपये काहीतरी झालेले आहेत आपले. आणि बघूया आता इथं मग ज्युपिटर हॉस्पिटल बाणेरच्या इथं आहे मी, इथून olaची कुठली ट्रिप लागते बघूया आणि कुठे जातोय तेही बघूया. 11 वाजता आपण पहिली uberची ट्रिप कंप्लीट केलेली आहे. तर बघूया आज आपल्याला दिवसभरात टार्गेट राहील आपला 12 ट्रिप ॲटलिस्ट मारायच्यात uberला आणि बघूया किती बिझनेस होतो. सध्या आपण आहोत बालेवाडी हाय स्ट्रीटला आणि आपण इथं पिंपळे निलकरून एक ola sorry uberची ट्रिप आणली होती, ज्याचे झाले आपल्याला 65 रुपये आपल्याला uberने दिले, मीटरने झालेत काहीतरी 72. आणि बघूया आता इथून पुढं आपण जातोय कुठं.
तर आपण सकाळी 4 तासात 700 रुपयाचा बिझनेस केला होता आणि 12:30पर्यंत आपण बंद केलं होतं. आता आपण चाललोय, 4:15 वाजलेले आहेत. आता आपण 3-3.5 तास अजून काम करणार आहोत. तर ॲटलिस्ट CNGचे 350 रुपये, ऑइलचे 150 रुपये, एवढं तरी आपलं 500 रुपये काम करण्याचं टार्गेट राहील 3 तासात. तर बघूया होतात का नाही. आता डायरेक्ट कॉलेजला चाललोय, कॉलेजवर जाऊन तिथून ट्रिपा मारायच्या. सध्या आता कॉलेजलाच धंदा राहिलाय फक्त. आसपास आता फक्त ट्रेनच्या वेळेस एखादी ट्रिप पडली तर पडते. तर rapidoने पण रेट कमी केले ना, 14 रुपये किलोमीटर आपल्याला जे पडतंय, भले ते सांगायला 17 रुपये किलोमीटर सांगताय, पण रेट काय जास्त नाही आहे, तो आहे तोच आहे. आणि बऱ्याचदा ते डिपेंड कधी असतं की समजा पिकावर असेल तर, समजा जास्त डिमांड असेल तर रेट व्यवस्थित देतं rapido कधी कधी, म्हणजे सेम उबेरसारखंच. आता इकडे rapidoने बंद केले, कमी केले रेट, लगेच uberने पण कमी केले, पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी आता कमी देत आहे. तर असं चालू राहणार आहे आणि आपण मध्ये पिसणार आहे यांच्यामध्ये, ह्यांची कॉम्पिटिशन चालू राहणार आणि आपण लॉस करत राहणार आपला. तर ठीक आहे, आपल्याला जे परवडतंय ते मारतंय. तर तुम्हाला जसं की माहीतच असेल की भारताने आपल्या एअर स्ट्राईक केला होता, जो रात्री मध्यरात्री 7 तारखेला बहुतेक काहीतरी, हां, रात्री 1 ते 2च्या दरम्यान झालं होतं. 9 ठिकाणी उडवली होती पाकिस्तानात जाऊन, ज्याच्यामध्ये आपली नौसेना जी होती फायटर प्लेन, ते 150 किलोमीटर आतमध्ये घुसले होते पाकिस्तानच्या. तर आताच एक न्यूज आलेली आहे की त्या स्ट्राईक नंतर काल रात्री पाकिस्तानने आपल्या 15 शहरांवर मिसाईल अटॅक करत होता. तर आपल्याकडे जे एस सुदर्शन नावाचं 400 ते S-400 400 नावाचं एक हे आहे की मिसाईल आलं की हे हवेतल्या हवेत उडवतोय, जे आपण रशियाकडून घेतलं होतं. तर आता हे चालूच राहणार आहे. तर पाकिस्तान तिकडून काहीतरी कुरापती आता जास्त करणार, कारण तो बदला घ्यायचा, कारण त्याला असं वाटतं की आपल्या देशात घुसून आपल्याला म्हणजे लोकांना मारलं यांनी, तर काही करून आपल्याला बदला घ्यायचा आहे. मग ते पाकिस्तान आहे ना असं कायमच चालू राहणार, आता ओपनली करणार आता. तर की जसं की बघा, अमेरिकेने लादेनला मारलं, शोधून शोधून मारलं, तसंच आपल्या देशांनी पण ज्यांनी म्हणजे हे शोधून शोधून मारायला पाहिजे होते. जे अटॅकर होते पहलगाममध्ये, ज्यांनी अटॅक केला ते आतंकवादी अजून सापडलेले नाही आहेत. तर दुसरीकडे अजून एक मला असं वाटतं की जो काश्मीर आहे, जो पाकिस्तानमध्ये जो काश्मीर आहे, ते त्यांनी आतापर्यंत आपल्या आर्मीने घ्यायला पाहिजे होता. हे 9 ठिकाणं उडवण्यापेक्षा डायरेक्ट त्याच्यावरच कब्जा केला असतं तर चांगलं झालं असतं. आता हे सारखंच राहणार, हे इकडून मिसाईल टाकणार पाकिस्तानवाला, कधी राजस्थान, कधी गुजरात, कधी तिकडं काश्मीर, असं चालू राहणार आहे आता हे. म्हणजे दुश्मनी आता ओपनली होतोय, ओपनली चालू राहणार आता. तर उबेरचे एवढे भाडे कमी झालेले आहेत ना, खतरनाक लय कमी झालेत. आता अर्धे निम्मे कस्टमर सगळे rapido कडे गेलेत, कारण rapido आता स्वस्त झालेलं आहे, त्याच्यामुळं सगळे कस्टमर डायव्हर्ट झालेले आहेत उबेरकडून rapido वर डायरेक्ट. तर फोनवरची भाडी खूप इम्पॉर्टंट असतात. तुम्ही पण कस्टमरला नंबर देत जा आणि तुमचे कस्टमर बनवत जा. कारण तुम्हाला सांगतो, आता मी हे वालेकरवाडीतच होतं, तिथून आपल्याला रेणुका तुलसी सोसायटीतून फोन आला की बाबा कस्टमर होता आपलं, त्यांना म्हणत होतं त्यांना जायचं इथं न्यू पुणे पब्लिक स्कूल माळसेकान चौकात जे आहे, तर तिथं आता हे जवळजवळ आपल्याला तो कस्टमर 150 रुपये देणार आहे. त्यांना इथं सोडलं आहे, जाऊन लगेचच 10 मिनिटाचं काम आहे आणि रिटर्न घरी घेऊन जायचं त्यांना. तर पण आता आम्हाला हे कळत नाही आहे की हा आता वाजले 6, हा शाळेत काय करायला गेला असेल बरं. मग जाऊ दे, आपल्याला काय, आपल्याला फक्त भाडं भेटण्याशी मतलब आहे. तर 150 रुपयाचा हा शॉट होणार आहे. किती लईत लय अर्धा तास लागणार आहे, म्हणजे जास्त नाही. तर 6:45 वाजलेले आहेत आणि आता आपण घरी आलेलो आहे. जायचं आहे मला आता जिमला. तर काम आज काही व्यवस्थित झालेलं नाही. तर उबेरला काय 317 318 रुपये केलेले आहेत सकाळपासून आणि ओलाला केले आहेत 607 रुपये काहीतरी. आणि ऑफलाईन आपण बुकिंग मारलेत 350 रुपयाच्या, ज्याच्यामध्ये 150 रुपयाचं एक फोनवरचं भाडं होतं आणि बाकीचे किरकोळ 50-50 खेळत बसलो होतो आपण जे. आणि ठीक आहे, जवळपास तुम्हाला सांगतो आज 1200-1250 1300 रुपयाचं काम झालं. CNG काय भरला नाही, CNG आहेत 2 कांड्या, तर उद्या ॲटलीस्ट CNGचे पैसे तरी निघतील आज जेवढा गॅस आहे त्यावर. तर जिमला जाणं महत्त्वाचं आहे, कारण आता शरीराकडं ध्यान द्यायचं आपल्याकडं, फक्त शरीराकडं ध्यान द्यायचं आहे बस. तर बघू, आज जरा लेट आलं होतं, सकाळी निघालो होतं, आता उद्यापासून व्यवस्थित काम करायचं आहे आपल्याला. थोडा प्रॉब्लेम चालू होते इतके दिवस, त्याच्यामुळं आपण ब्लॉग टाकलेला नाही आहे. इथून पुढं आपला ब्लॉग येईल दर 2 दिवसांनी. आणि व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.